वसई पश्चिमेला लोकांचे हाल बेहाल आहेत. मी सध्या उभा आहे वसई पश्चिमेच्या विशालनगर परिसरात. जर आपण पाहिलं तर माझ्या गुडघ्याच्या वर पाणी आहे आणि तिकडे कमरेच्या वर पाणी आहे, तिकडे आपण जाणं देखील जिकरीचं आहे. परंतु हेच पाणी जे आहे की एका सत्तर वर्षीय महिलेच्या जीवावर बेतलं आणि याच ठिकाणी जी भगवती इमारत आहे त्या भगवती इमारतीमध्ये सत्तर वर्षाची वृद्ध महिला राहत होती आणि लीलाबाई रोहत्रम असं तिचं नाव होतं आणि साचलेल्या पाण्यात ती पडली आणि ती तिचा मृत्यू झाला. पण ज्यावेळी इकडच्या स्थानिकांना ही माहिती मिळाली त्यावेळी तिला अक्षरशः उचलून ह्या व्हिज्युअल्समध्ये तुम्ही बघितलं तर अर्धा किलोमीटर पायपीट करून, म्हणजे ह्या इमारतीच्या मागे तिची बिल्डिंग होती, अर्धा किलोमीटर पायपीट करत तिने ही त्यांनी पंचवटी नाका गाठला. एकशे आठ क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्सला फोन देखील केला होता. ॲम्ब्युलन्स आहे की तिथपर्यंत जाऊ शकत नव्हती, परंतु ज्यावेळी तिला गोल्डन पार्क हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेलं त्यावेळी तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या परिसरातील लोकांचे खाण्याचे देखील हाल झालेले आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागते. जे कोणी राजकीय पक्ष असेल त्यांना खिचडी देतात, त्यावर त्यांना आपला गुजारा करावा लागतोय. तर दुसरीकडे काल स दुपारपासून इकडे बत्ती देखील गुल झालेली, अनेकांचे मोबाईल बंद झालेले आहेत. लोकांनी आपल्या मित्राच्या घरी, नातेवाईकांच्या घरी जो आहे की स्टे केलेला आहे. त्यामुळे हे पाणी जे आहे पुढचे तीन दिवस उतरणार नाही, कारण हा गेल्या वर्षीचा अनुभव आहे. प्रशासनाने असा काय नवीन चमत्कार केला नसेल की हे पाणी यंदा लवकर उतरेल, पण असो लवकरात लवकर उतरावं. त्या सत्तर वर्ष आजीचा जो मृत्यू झालेला त्यावर इकडच्या स्थानिकांनी कशा प्रकारे तिला नेलं, त्यावर त्यांचं काय म्हणणं आपण ऐकत.
बघा, काय कालची परिस्थिती भयावह होती. काल जवळजवळ आज पाणी तर खूप पूर्ण म्हणजे पाण्याचा निचरा झालेला आहे, खूप पाणी गेलेलं आहे, पण जवळजवळ इथे बघितलं तरी बी चार फुटापर्यंत पाणी होतं. आणि ह्या सगळ्या बिल्डिंग जवळजवळ चाळीस ते पन्नास बिल्डिंगी, त्याच्याही पेक्षा जास्त विशाल नगर वसई पश्चिममध्ये म्हणजे एकदम भयानक परिस्थिती होती. सगळ्या बिल्डिंगमध्ये चार ते साडेचार फूट पाच फुटापर्यंत पाणी होते. काही लोकांच्या खांद्यापर्यंत पाणी होतं. या मागच्या मंत्रा बिल्डिंगमध्ये ते मानाच दिसत होते, एवढे पाणी होतं. आणि त्याच्या बाजूला एक भगवती बिल्डिंग आहे, तिथे पण जवळजवळ नाही म्हटलं तर चार साडेचार फूट पाणी होतं. आणि तिथे एक महिला होती, वृद्ध सत्तर वर्षाची बाई होती, आणि ती पण त्या पाण्यामध्ये पडली आणि तिचा ती म्हणजे तिला आम्ही नेलं इथून, परंतु नंतर आम्हाला कळलं की तिचं देहांत झालं. हॉस्पिटलला ॲडमिट पण केली होती तिला. अशा
प्रशासनाकडून काही सुविधा मिळाली नाही का?
प्र प्रशासनाचं काही बोलूच नका तुम्ही. वस्तुस्थिती अशी आहे, डिझास्टर मॅनेजमेंट हा प्रकार आम्हाला इथे दिसतच नाही आजही. वास्तविक ह्या आज तर म्हणजे उजाडलेला आहे, पाऊस थांबलेला आहे, पाणी अर्धा अर्ध्यापेक्षा जवळजवळ गेलेलं आहे, परंतु दहीहंडीपासून त्या दिवसापासून रात्रीपासून एवढा मोठामध्ये पाऊस होता की इथे महानगरपालिकेचे अधिकारी पण नाही फिरलेत. आणि काय सुरुवातीला आम्हाला पहिल्या पावसामध्ये त्यांनी एक मोटर दिली आम्हाला यशकडनं पाणी जाण्यासाठी, पण पाण्याचा एवढा भरती असणार, समुद्रात भरती आणि पाणी वाढत गेल्यामुळे ते पाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबायला तयार नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला वाटलं की फायर ब्रिगेडची लोकं किंवा एन डी आर एफची लोकं काहीतरी येतील, परंतु दोन हजार अठराच्या नंतरची जी भयानक परिस्थिती होती ती आता आम्हाला इथे पाहायला मिळाली. आज लोकांकडे अन्नधान्य नाही आहे, तरी बहुजन विकास
तुम्ही त्याला कसा घेऊन गेलात? एवढा पाणी भरला होता, कसं घेऊन गेला त्याला?
ना आम्ही काय केलं, त्या फॅमिली ती येत होती तिथे, मग त्यांना आम्ही मार्ग दाखवला आणि त्याच्याबरोबर ती खुर्ची चेअरमध्ये आम्ही पकडली, मी स्वतः पकडली होती आणि आम्ही ॲम्ब्युलन्स मागवली होती. ॲम्ब्युलन्समध्ये त्याला नेलं, त्या ॲम्ब्युलन्समध्ये तिला हे केलं आणि त्यांना गोल्डन पार्कमध्ये तुम्ही ॲडमिट ॲडमिट करा. आम्ही इथून त्यांना संपर्क वगैरे साधला, ॲडमिटची व्यवस्था केली, परंतु आम्हाला इतरांकडे बघायचं होतं, त्यामुळे मला पुढे काही जाता नाही आलं, पण आमचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर पाठवले होते. परंतु असं कळलं की तिचा देहांत झाला. पुढे गणेश कृपामध्ये पण आता एक असा प्रसंग घडलेला आहे, पण त्याची पण आता आम्हाला डिटेल येईल, म्हणजे किती लोक दगावले हे आम्हाला अजून माहीत नाही आहे.
रस्सी.
सर नीचे कर, बाहर जा, सर नीचे कर.